तालुक्यामध्ये रिक्षा सुसाट चालली आहे, काय वाटतंय? काय
खरं तर सर्वसामान्य माणसांचा रिक्षा ह्या खरं तर सर्वसामान्य माणसाला रिक्षाला न्याय दिला आहे. आम्हाला खूप आनंद होतोय की आमच्याबरोबर एकही पुढारी नव्हता, एकही नेता नव्हता, एकही राष्ट्रीय पक्षी नव्हता. दोन दोन सभा राष्ट्रीय पक्ष नेत्यांच्या झाल्या. आम्ही सर्वसामान्य मतदारांना घेऊन, गरिबांची लेकरं घेऊन प्रचार केला. आम्हाला प्रस्थापितांविरोधात खरं तर लढायला लागलं, गोरगरिबांना सोबत घेऊन लढायला लागलं की एक मनात भीती होती आमच्या दादा संदर्भात, पण आम्हाला सर्वसामान्य जनतेने न्याय दिला. खऱ्या अर्थाने मोठ्या मताधिक्याने आमच्या दादाला खरं तर एक विजय प्राप्त झाला. हा आमच्या कष्टाचं चीज झालं, आमच्या कष्टाला खऱ्या अर्थानं न्याय भेटला. जे म्हणतात ना शेवटी कर्म चांगले ठेवा, तुम्हाला देवसुद्धा हे करत नाही. खरं तर आमच्या दादाचे कर्म चांगले होते, मनात निष्ठा होती, निस्वार्थी भावनेने लोकांची कामं केली होती. पुढची माणसं प्रस्थापित होती, करोडो रुपयांनी पैसे वाटले, गोरगरिबांना पैसे दिले, खाऊपाऊ घातलं, मटणं खायला घातली, तरी आमच्या दादांनी एक रुपया कोणाला वाटला नाही, कोणाला जेवायला घातलं नाही. पण निष्ठेचा दरबारात न्याय असतो, म्हणून आमच्या दादाला सर्वसामान्य जनतेने खऱ्या अर्थानं या गोरगरिबांच्या दादाला खऱ्या अर्थानं खुर्चीवर बसवलं गेलं.
खरं तर आरोप प्रत्यारोप झाले, दादा बरेचसे आरोप केले, व्हिडिओ व्हायरल केले, त्याचा काय परिणाम झाला?
आरोप झाले, प्रत्यारोप झाले, किती होऊ द्या साहेब, पण एक सांगतो, तुम्ही दोन दोन डमी उमेदवार आणले, आमच्या दादाच्या फेक असलेले व्हिडिओ बनवल्या, त्या तुम्ही प्रसारित केल्या, पण त्याचा उलटा परिणाम आमच्या दादाला झाला व त्याचा आम्हाला सहानुभूती लाट भेटली. पण एक लक्षात ठेवा, जनतेच्या दरबारात न्याय आहे. तुम्ही एक घ्या, 10-10 उमेदवार आमच्या दादाच्या भोवती तुम्ही पाडण्यासाठी एक केले का? तर आमच्या दादाच्या मनात विकासाचं विजन होतं. तुम्ही आजपर्यंत विकास केला, विकास केला, मग तुम्हाला आजपर्यंत करोडो रुपये का पैसे वाटायला लागले, का माणसं विकास घ्यायला लागली, का दोन दोन डमी उमेदवार आणले, का अश्लील माणसं तुम्ही फिती व्हिडिओ डुप्लिकेट व्हिडिओ बनवून व्हायरल केला का? तर शरद दादा नावाची एवढी तुमच्या मनात भीती होती का? खऱ्या अर्थानं सर्वसामान्य सुप्त लाट होती ही, आणि दादाला खऱ्या अर्थानं लहान सगळ्यांना, लहान थोरांनी, मोठ्या धक्कांनी, म्हातार माणसांनी न्याय दिलेला आहे.
जे कसं मानता येईल आणि काय सांगता येईल?
खरा विजय साहेब हा सर्वसामान्य जनतेचा विजय. आमच्याबरोबर प्रत्येक गावामध्ये एक पुढारी नव्हता, आमच्याबरोबर पंचायत समिती नव्हती, आमच्याबरोबर आजी माजी सरपंच नव्हता, आमच्याबरोबर ZP नव्हती, आमच्याबरोबर विद्यमान आमदार नव्हता, माजी आमदार नव्हता, एक खासदार नव्हता, प्रस्थापित पक्ष नव्हता की प्रस्थापित नेता नव्हता. आपल्या तालुक्यामध्ये दोन दोन प्रस्थापित पक्षांच्या उमेदवारांची, नेत्यांची खरं तर मोठ्या बहुसंख्येने सभा झाली, पण गरिबांनी याला न जुमानता सर्वसामान्य जनतेने कष्टाने कष्टाने चीज केलं व दादाला न्याय दिला. खऱ्या अर्थानं एक म्हण आहे आपल्या याच्यामध्ये, एका माणसाला तुम्ही अडवायला 10 उमेदवार उभे केले होते, पण सर्वसामान्यांना ज्ञात होतं 2006 पासून ज्या माणसाने आपल्या आयुष्याचं वाटोळं झालं तरी चालेल, पण सर्वसामान्य जनतेचं कष्ट केल्याशिवाय, चीज केल्याशिवाय तो गप्प बसणार नाही, असं त्यांनी ध्येय वेडा माणूस होता, म्हणून सर्वसामान्य जनतेने त्याला खुर्ची बसवलं गेलं.
5 वर्ष कसं काम होईल पुढे?
साहेब आजपर्यंत लक्षात घ्या, आज मागच्या गेल्या पंच दादाला PA नव्हता, दादा आमदाराच्या ॲक्सिडेंटमध्ये पाडला गेला तरी त्याला PA नव्हता, पण इथून पुढच्या काळात PA जरी आला, शासनाने PA जरी दिला तरी तो फक्त कामाच्या बाबतीत PA असेल, कागदपत्राच्या बाबतीत PA असेल, पण सर्वसामान्य लहान थोरांपासून तर मोठ्या म्हाताऱ्या माणसांपर्यंत दादाला कुणीही फोन करू शकतं व डायरेक्ट त्याचं काम करून घेऊ शकतं. ही दादाच्या कामाची पोच पावती आहे.
काय भावना आहे?
साहेब, आम्हाला 100% विश्वास होता रिक्षा सुसाट चालणार म्हणून, कारण दादाचं काम बोलतंय तालुक्यात.
दादाने 2014 ते 2019 केलेले रस्ते, केलेला विकास सगळं, म्हणजे अष्टविनायक असेल, याचा कोर्टाची बिल्डिंग असेल, मोठी मोठी कामं आहेत दादांची. आणि 2014 ते 19 हा विकासच झालेला नाही काही, त्याच्यामुळे जनतेने निवडणूक हातात घेतली आणि ही तमाम मायबाप जनतेचा विकास आहे हा आज.
कसे प्रचार नियोजन तुम्हाला चालू होते, कसा प्रचार झाला?
आम्ही रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत आमच्या गावभेट दौरा चालू होता. लोक प्रत्येक गावात जा, 1000-500 1000-500 लोक उभी होती, सगळी वाट बघत होती दादांची त्यावेळेस.
खऱ्या अर्थाने कोणाचा विजय?
हा तमाम मायबाप जनतेचा विजय.
रिक्षा सुसाट चालली आहे, किती रिक्षा आणल्या होत्या?
तालुक्यात 2,000 ते 2,500 रिक्षा होत्या.
जनता बरीच उभी आहे, काय प्रतिसाद आहे?
जल्लोष आज. आज भंडारा आहे, जुन्नर तालुक्यात भंडारा आहे, भंडारा.
गरिबांचा का माणूस खरं तर आमदाराच्या खुर्ची बसलाय. ही सगळी जनता साहेब आमदार झालेली आहे. ही सगळा जल्लोष बघा तुम्ही. आमच्याकडे एकही मोठा नेता नाही आहे, पण ही सगळी गोर गरीब जनता खरं तर आमदार झाली आहे. याचं सर्वसामान्य लोकांना एक डोळे भरून कौतुक आहे. म्हणून ही सर्वसामान्य जनता सकाळपासून पहाटे 6 वाजल्यापासून इथं माझ्या मतदानाची आपली मोजणी चालू झाली. ही 6 वाजल्यापासून बिन खाल्ल्या पिल्ल्याच्या इथं खऱ्या अर्थाने ही सगळी सामान्य जनता जमली. का तर त्यांच्या स्वप्नातला माणूस आमदार झाला आहे, विकासाचं विजन घेऊन आमदार झालेला माणूस. आता परक्या उमेदवारांनी दादावर इतक्या टीका केल्या, इतक्या टीका केल्या, पण आजपर्यंत एक टीका दाखवा की दादांनी त्या 10च्या 10 उमेदवारांनी एक शब्दांनी बोलले नाही. फक्त विकास केला, विकासाचं विजन मांडलं, तालुक्याच्या MIDC आणणार त्याचं मांडलं, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मांडला, रस्त्याचं विजन मांडलं, तुम्हाला गोरगरिबांना लोकांना कामाची पोचपावती म्हणून त्यांना हाताला काम नाही म्हणून ते काम देणारं विजन मांडलं. म्हणून या सर्वसामान्य जनता खरं आता सगळ्या दादांबरोबर आहे. ही सगळी गर्दी बघा साहेब तुम्ही, सगळी गर्दी जवळजवळ त्या लेण्याद्रीच्या जुन्नरच्या त्या टोकापासून आजपर्यंत एवढी गर्दी कधीच नव्हती. ही सगळी गर्दी दादासाठी एकवटली आहे. का एकही राष्ट्रीय पक्षी नसलेला नेता खरं अर्थानं 75 वर्षाच्या इतिहासात अपक्ष म्हणून निवडून आलेला आहे. हा खरा तर दादाचा विजय आहे.